Jaywantrao Sawant College of Education Hadapsar या ठिकाणी संविधान दिन साजरा करण्यात आला. तसेच संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर खुशाल मुंडे हे उपस्थित होते. त्यांनी आपल्या भाषणामधून बोलताना जगामध्ये भारतीय संविधानाचं महत्त्व काय हे देखील पटवून दिलं. तसेच समाजामध्ये समतेचा आणि समानतेचा विचार देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महान व्यक्ती होते हे देखील सांगितलं. आपल्या घटनेचे शिल्पकार यांच्यामुळे आज कायद्याचं राज्य आहे. या महान व्यक्तीचे विचार भावी शिक्षकांनी अंगीकारलेच पाहिजेत असं देखील आपल्या भाषणामधून त्यांनी यावेळी सांगितलं. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन त्यांनी या प्रकारे केलं. यावेळी व्यासपीठावर प्राध्यापक डॉक्टर भरत गोरडे, प्राध्यापक अजित चव्हाण, प्राध्यापक दीपाली थोरात, प्राध्यापक शिबा बनसोडे, प्राध्यापक अर्चना राऊत, प्राध्यापक निलोफर पटेल, डॉक्टर वर्षा गायकवाड, सुग्रीव जाधव आणि बीएडचे सर्व छात्र अध्यापक आणि छात्र अध्यापिका उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी संकुल संचालक डॉक्टर संजय सावंत, त्याचप्रमाणे डॉक्टर वसंत बुगडे आदींनी देखील विशेष मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक अजित चव्हाण, आभार प्रदर्शन प्राध्यापक डॉक्टर भरत गोरडे यांनी केलं असून कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व प्राध्यापक तसेच छात्र अध्यापकांनी विशेष प्रयत्न केले असून या कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीतानं करण्यात आली.
च्या वतीनं आज आपण संविधान दिन साजरा करत आहोत आणि या संविधान दिन साजरा करत असताना संविधानाची उद्देशिका, या उद्देशिकेचं वाचन आपण सामूहिक वाचन त्या ठिकाणी करत आहोत. तसा उपक्रम महाराष्ट्र शासन असेल, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असेल, या दोघांच्याही सूचनेनुसार हा उपक्रम प्रत्येक महाविद्यालयामध्ये, प्रत्येक शाळामध्ये साजरा होतोय, जेणेकरून संविधानाच्या माध्यमातून समता, बंधुता या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीनं सर्वसामान्यापर्यंत जायला हव्यात हा एक उद्देश त्याच्या मागचा आहे. आणि भारतीय संविधान किती महत्त्वाचं आहे, जगामध्ये भारतीय संविधानाचं महत्त्व काय, या बाबतीचा विचार आपण त्या ठिकाणी करत आहोत. आता आपण संविधानाचं वाचन करूयात. प्रत्येकाने मी वाचतो, त्यानंतर तुम्ही त्या पद्धतीनं अवगत करावं.
Ramesh Kumbhar, Zoom on news, Pune.